कोराजन हे एक क्लोरेंट्रानिलिप्रोल घटक असणारे एफ एम सी कंपनीचे उत्पादन आहे. कोराजन हे एक अत्यंत प्रभावी कीटकनाशक असून ते आंतरप्रवाही व स्पर्शजन्य अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. आंतरप्रवाही असल्यामुळे पानांद्वारे शोषले जाऊन पूर्ण झाडामध्ये ते मिसळते. परिणामी पिकावर कोणत्याही भागावरती जर आळी असेल तर ती नियंत्रणात येते. हे कीटकनाशक सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट म्हणजेच एस सी या स्वरूपात येते. याचा वापर, कार्यपद्धती, किंमत तसेच फायदे इत्यादी बाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कोराजनच्या वापराने पिकावरील नाग आळी, पाने खाणारी आळी, शेंगा पोखरणारी आळी, तंबाखू आळी, बोंड आळी, फळ पोखरणारी आळी, खोडमाशी, उंट आळी, खोड पोखरणारी आळी, खोडमाशी इत्यादी आळ्यांवर प्रभावीपणे नियंत्रण आपल्याला कोराजनच्या वापराने मिळते. याची वैशिष्ट्ये आणि फायदे असे की यामध्ये क्लोरेंट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के या प्रमाणात आहे, जे की एस सी फॉर्ममध्ये आहे. या शक्तिशाली रचनेमुळे उत्कृष्ट पद्धतीने कीड नियंत्रण आपल्याला त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये सर्व प्रकारच्या आळ्यावर नियंत्रण मिळून आपले पीक दीर्घकाळ संरक्षित राहते, जेणेकरून आपल्याला वारंवार फवारणी करण्याची गरज भासत नाही. कोराजन आळीच्या रायनोडाईन रिसेप्टर्सवर कार्य करते, म्हणजेच त्यांच्या आहारात व्यत्यय आणते, जेणेकरून आळ्याला आहार खायला अडचण निर्माण होते आणि आहार न मिळाल्यामुळे आळीचा मृत्यू होतो. फवारणीनंतर पाऊस जरी आला तरीही त्याचा परिणाम आपल्याला पिकावरती पाहायला मिळतो. पीक दीर्घकाळ निरोगी राहते. याचा फवारणीसाठी वापर करायचा असेल तर प्रमाण याचं सात मिली प्रतिपंप पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे किंवा झिरो पॉईंट चार मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करायची आहे किंवा मग साठ मिली प्रति एकर या प्रमाणात फवारणी करावी. याचा वापर आपण ऊस, कोबी, सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो, भुईमूग, मिरची, हरभरा, वांगे, भात, वाटाणा, कारले, भेंडी या पिकावर वापर करू शकतो. माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.